नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासून राज्यामध्ये पाऊस वाढणार आहे. आणि आणखीन एक सांगू इच्छितो, बार्शी तसेच वैराग या भागातील मला बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, सतत एक महिनाभर पाऊस चालू आहे आणि आमच्या भागातला पाऊस कधी कमी होईल? तर त्यांचं म्हणणं की त्यांना एक महिनाभर पाऊस चालू आहे आणि त्यांचे सर्व कामं बंद आहे, वापसा नाही, को कोळपणी बंद आहे. तर त्या बार्शी तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला म्हणजे थोडा पाऊस थोडी उघड देईल, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे कामं आटपून घ्या. पण ह्या जुलै एंडिंगपर्यंत मात्र राज्यातला पाऊस काही बंद होणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा. वीस, एकवीस, बावीस, तेवीस जुलै दरम्यान राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर मुसळधार पाऊस पडून अतिवृष्टी होईल. जिल्ह्यावाईज घेऊ, पूर्व विदर्भ पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे. मुंबईकडे अतिवृष्टी होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये सर्वत्र सर्वत्र म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आणि प्रत्येक गावामध्ये पाऊस दोनदा येऊन जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. काही ठिकाणी वावणी होणार आहे, कुठं मुसळधार होणार आहे, त्याच्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज सांगायचं झालं तर मुंबईच्या सर्व जनतेने एक सतर्क राहण्याचं सांगतो की राज्यामध्ये मुंबई मुंबई नाशिक या भागामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे जवळपास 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 एकवीस जुलै, बावीस आणि तेवीस जुलै दरम्यान मुंबईकडे मुसळधार पाऊस पडणार आहे, उत्तर महाराष्ट्राकडे मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये राज्यात सांगायचं झालं तर परत एकदा पंचवीसच्या पंचवीसच्या दरम्यान परत एक कमी दाबाचा पट्टा येणार आहे, त्याच्यामुळे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस दरम्यान जुलै दरम्यान देखील राज्यात चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल.